यवतमाळ जिल्ह्यात पिंपळखुटी गावालगत असलेल्या महाराष्ट्र आंध्र प्रदेश सीमावर्ती तपासणी नाक्यावर सुरू असलेल्या भ्रष्ट व्यवहारांविरोधात यवतमाळचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सीसीटीव्ही कॅमेरे घेऊन पोहोचले. आरटीओ कार्यालयात नाक्यावर काय भ्रष्टाचार होतो आपल्याला कळत नसेल तर त्या ठिकाणी सीसीटीव्ही लावावे, अन्यथा आम्ही घेऊन आलेले सीसीटीव्ही त्या ठिकाणी लावावे. यासंबंधी दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी स्मरणपत्र देण्यात आले होते. त्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्ही सीसीटीव्ही प्रणाली भेट देण्याच्या उद्देशाने कार्यालयात आलो असताना अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे भेट घेतले नाही. पिंपळखुटी चेक पोस्टवर लाचखोरी, बेकायदेशीर वाहतूक, गुन्हेगारीला प्रोत्साहन मिळत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत असून या गंभीर परिस्थितीबाबत प्रशासनाने दुर्लक्ष होत आहे. वसंतराव नाईक यांच्या जयंतीच्या निमित्ताने विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे दुःख लक्षात घेता आम्ही याच भ्रष्टाचार व्यवस्थेविरोधात अनिश्चितकालीन अन्नत्यागासह आमरण उपोषणास सुरुवात करत आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी स्पष्ट केली.
पिंपळखुटी नावाची चेकपोस्ट आहे जे अ, अमरावती आर टी ओच्या माध्यमातून चालत आहे. त्या चेकपोस्टवर वाहनधारकांकडून हजारो रुपये लुटण्यात येते. तिथे चेकपोस्ट आहे त्याच्या एखादी किलोमीटर डिस्टन्सवर या आर टी ओ विभागाचे कर्मचारी आपल्या हाताखाली काही दलाल नेमून त्यांच्याकडून वाहनधारकाकडून वसुली करतात. त्याच्यामुळं तिथे सी सी टी व्ही लावावं अशी आमची मागणी आहे. सध्याच्या स्थितीत महाराष्ट्र शासनावर आठ लाख आठ लाख अकरा हजार कोटी रुपये कर्ज आहे. त्याच्यामुळं सध्या प- शासनाची परिस्थिती नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी स्वखर्चाने दोन लाख रुपयाचे सी सी टी व्ही कॅमेरे या कार्यालयाला भेट देत आहे व तिथले त्या चेकपोस्टवर लावण्यासाठी विनंती करतात. तरीसुद्धा इथलं आर टी ओ कार्यालय हे check C C T V कॅमेरे जे ते स्वीकार करायला तयार नाही. आमची एवढीच मागणी आहे की तिथे सी सी टी व्ही कॅमेरे लावावं. त्यामुळे या चेकपोस्टमुळे यवतमाळ जिल्ह्याचं क्राईम खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तिथून अवैध जे दारू आहे, ब- बंदुका आहे, अवैध गुटखा आहे, गोतस्करी आहे, असे सर्व या अवैध धंद्याचं जे माहेरघर जे आहे ते यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी चेकपोस्ट झालेलं आहे. त्याच्यावर कारवाई व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.